संक्रांत आली तरी गुळाला योग्य तो भाव मिळत नसल्याने जालन्यातील गुळ व्यावसायिकांनी नाराजी व्यक्त केली आहे. तर जालना कृषी उत्पन्न बाजार समितीत सध्या गुळाची आवक कमी असल्याचं चित्र दिसून येत आहे. सध्या तीन ते चार हजार रुपये क्विंटलने गुळाची विक्री केली जाते. दररोज फक्त दोन ते तीन हजाराची गुळाची आवक जालना कृषी उत्पन्न बाजार समितीत होतीये.
दादा, मला तुमचं नाव सांगा, गावाचं नाव सांगा आणि आज अ, संक्रांत आलेली आहे, गुळाचे भाव काय सध्या?
तुसाराम आसाराम मुंदडा. अ, माझा गुळाचा व्यवसाय आहे आणि इथं दुकान नंबर एक आपली गुळाची श्रीपाल ट्रेडिंग कंपनी नावाची गुळ दुकान आहे. इथं गुळाची आवक गेल्या वर्षी अ, पाणी कमी असल्यामुळं, ऊसाची क- कमतरता असल्यामुळं आवक कमी राहिली गुळाची यावर्षी. तरी साधारणतः इथं तीन हजार ते चार हजारपर्यंत गुळ विकू राहिला. मिडियम गुळं पस्तीस ते अडतीस रुपये विकू राहिले.
आवक कशी आहे सध्या?
आवक फार कमी आहे, दोन ते तीन हजाराची आवक येते दररोज.
आवक कमी असण्याचं कारण काय नेमकं?
आवक कमी करण्याचं कारण की गेल्या वर्षी पावसाचा अं, पाऊस कमी असल्यामुळं आवक कमी राहिली आणि यंदा पाऊस जेव्हा मागे पडला आहे त्याच्यामुळे ते आप ऊस ऊसाची लागवड लागवडमध्ये जास्त ऊस चालला गेला, त्याच्यामुळं गुळाची आवक कमी राहिली.
आता चार दिवसावर संक्रांत येऊन ठेपलेली आहे, गुळाच्या भावात काय वाढ आहे का?
अं, सध्या तरी अं, त्या हिशोबाने म, जसे संक्रांतीच्या हिशोबाने भाव वाढायला पाहिजे तसे गुळाचे काही भाव जास्त वाढलेले नाही आहे, कारण की एम पी एम पीमध्ये गुळाची आवक बरी आहे, एम पीमधून सुद्धा गुळाची आवक येते जालन्याला.
म्हणजे स्थिरावलेले भाव आहे सध्या. सध्या स्थिरावलेले भाव आहे.
सध्या भाव स्थिर आलेला आहे.
किती रुपये किलो आहे सध्या?
सध्या कमीत कमी तीन हजार रुपये भाव आहे, वरमध्ये चार हजार आहे आणि मीडियम पस्तीसशे ते अडतीसशे रुपये भाव आहे गुळाचे.